नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाची बातमी आपल्यासाठी मी घेऊन आलोय आणि ती म्हणजे अशी आहे की maharashtra मध्ये manoj jarange patil आणि Chagan Bhujbal या दोघांमध्ये वाकयुद्ध जे काही लागलं होतं ते आपण पाहिलं होतं. मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद लावण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी आणि विशेषतः सत्ताधाऱ्यामधले सगळे पक्ष करतायत हे सुद्धा आता स्पष्ट दिसतंय. आणि विशेष म्हणजे ज्या छगनराव भुजबळ यांना सहा महिने मंत्रिपदावर घेण्यात आलं नव्हतं त्यांना मात्र आता भारतीय जनता पार्टीच्या इशाऱ्यावर नव्हे तर सूचनेवर Ajit pawar यांनी मंत्रिमंडळात घेतलेलं आहे, हे सुद्धा या ठिकाणी आता स्पष्ट होत आहे. त्याचं कारणही तसं आहे की manoj jarange patil हे एकोणतीस ऑगस्टला चलो मुंबईची घोषणा त्यांनी दिलेली आहे आणि मुंबई या ठिकाणी करोडो मराठा समाजासह manoj jarange patil आपल्या मागण्या घेऊन मुंबईला जात आहेत. जर एकोणतीस ऑगस्टला जरांगे पाटील मुंबईकडे निघाले तर संपूर्ण maharashtra मध्ये मराठामय वातावरण होईल आणि ते सरकारच्या विरोधात जाईल. विशेष म्हणजे याच कालावधीमध्ये किंवा किंबहुना त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका महानगरपालिकाच्या निवडणुका लागतायत. या निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांना याचे परिणाम भोगावे लागू शकतात, म्हणजे सत्तेपासून ते दूर होऊ शकतात आणि म्हणूनच किमान ओबीसी आपल्या सोबत राहायला पाहिजे आणि म्हणून ओबीसींचं नेतृत्व म्हणून Chagan Bhujbal यांना प्रेझेंट करण्याचा महायुतीने या ठिकाणी प्रयत्न पुन्हा सुरू केलेला आहे आणि त्यामुळे छगनराव भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेतलेले आहे. आता ते मंत्री झालेले आहेत, त्यामुळे ओबीसी समाजाच्या काही अंशी घटकाला एक समाधानी आनंद आहे की आपल्या नेत्याला आता मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळाले. हे जरी सगळं खरं असलं तर याही पुढचं एक पाऊल महायुतीचं सरकार म्हणजेच भारतीय जनता पार्टी चालण्याच्या तयारीत आहे. कारण भारतीय जनता पार्टीच्या वेगळ्याच हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि त्या धक्कादायक हालचाली या पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. विशेष एक सांगायचं आहे की राज्याचे मुख्यमंत्री असलेले भारतीय जनता पार्टीचे नेते Devendra Fadanvis यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं, सभेमधून बोलताना सांगितलं की आम्ही ज्यावेळेस युतीमध्ये सत्तेमध्ये येत होतो त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी आम्हाला धोका दिला आणि महाविकास आघाडी स्थापन करून सत्तेमध्ये आले आणि त्यामुळे आम्ही शिवसेनेला धोका दिला नाही तर उद्धव ठाकरे यांनी आम्हाला धोका दिला असं ते माध्यमांना सांगतायत. हाच धागा पकडून शिवसेनेचे प्रवक्ते Sanjay Raut जे की खासदार आहेत त्यांनी स्पष्टपणे माध्यमाला बोलताना सांगितलं की धोका जो दिलेला आहे युतीमध्ये तो भारतीय जनता पार्टी आणि Devendra Fadanvis यांनी दिलाय. त्याही पुढे जाऊन त्यांनी सांगितलं की नरेंद्र मोदी आणि amit shaha यांनी सुद्धा शिवसेनेला धोका दिलेला आहे. कारण amit shaha जे की देशाचे गृहमंत्री आहेत ते मातोश्रीवर आले होते आणि युती तुटल्यानंतर ती पुन्हा आपण युतीमध्ये येऊ आणि आपला जो काही शेअरिंग वाटा आहे, सत्तेचा जो वाटा आहे तो आपण समसम प्रमाणात घेऊ असं सुद्धा त्यांनी सांगितलं होतं, असं Sanjay Raut यांनी सांगितलेलं आहे. आणि हे सांगत असताना त्यांनी सांगितलंय की आम्ही ज्यावेळेस दोन्ही सत्तेमध्ये दोघांना समान वाटा सांगितलं होतं त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे जास्त आमदार आल्यानंतर आणि सत्ता स्थापन होते हे लक्षात आल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्रीपद शिवसेनेला देणार नाही असं स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलं. पण त्याही पुढे जाऊन ज्यावेळेस उपमुख्यमंत्री म्हणून आम्ही शिवसेनेचा घ्या म्हणत होतो त्यावेळेस भारतीय जनता पार्टीनं उपमुख्यमंत्री हे आमच्या तत्वात बसत नाही किंवा आमच्या नियमात बसत नाही असंही भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं होतं. यावरती Sanjay Raut यांनी प्रतिप्रश्न उपस्थित केला की जर मग तुम्हाला शिवसेनेला मुख्यमंत्रीपद द्यायचं नव्हतं किंवा तुम्ही उपमुख्यमंत्रीपद सुद्धा द्यायला तयार नव्हतात, मग आता एकनाथराव शिंदे यांची शिवसेना फोडल्यानंतर तुम्ही त्यांना शिवसेनेचा मुख्यमंत्री म्हणून हे मुख्यमंत्रीपद दिलं कसं? हा गंभीर प्रश्न Sanjay Raut यांनी amit shaha यांना विचारलेला आहे. त्यापुढे जाऊन त्यांनी सांगितलं की त्यांना तर मुख्यमंत्री केलंच, पण आता तुम्ही Ajit pawar, eknath Shinde या दोघांना सुद्धा उपमुख्यमंत्री म्हणून दोन पदं दिलेली आहेत. मग आता तुम्हाला उपमुख्यमंत्री जमत नव्हते, आता दोन दोन उपमुख्यमंत्री कसे चालतात? आणि याही पुढे जाऊन त्यांनी एक खळबळजनक गौप्यस्फोट केलाय आणि तो म्हणजे असा की हे दोन उपमुख्यमंत्री तर झालेच, परंतु आता छगनराव भुजबळ यांना सुद्धा उपमुख्यमंत्री करण्याच्या हालचाली भारतीय जनता पार्टीकडून खेळल्या जात आहेत. तयारी सुरू झाल्याचं सुद्धा संकेत Sanjay Raut यांनी दिलेले. ते काय म्हणाले त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोय, पण प्रश्न असा आहे, तोही तुम्ही पाहणार आहेत, परंतु प्रश्न असा आहे की छगनराव भुजबळ यांना उपमुख्यमंत्री करण्यामागे भारतीय जनता पार्टीची एक वेगळी खेळी आहे. कारण Devendra Fadanvis हे मुख्यमंत्री झालेले, ते ब्राह्मण समुदायामधून येत आहेत, परंतु जे दोन उपमुख्यमंत्री झाले एकनाथराव शिंदे आणि अजितदादा पवार हे दोघंही मराठा समाजाचे आहेत आणि त्यामुळं ओबीसी समाजालाही नेतृत्व कुठेतरी मिळालं पाहिजे, त्यांचंही प्रभुत्व या राज्यामध्ये दिसलं पाहिजे आणि म्हणून भारतीय जनता पार्टी म्हणजे Devendra Fadanvis हे भारतीय जनता पार्टीच्या कोट्यातून पुन्हा छगन भुजबळ यांना उपमुख्यमंत्री करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा या ठिकाणी सुरू आहे आणि त्याला दुजोरा हे खासदार Sanjay Raut यांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्याचा विषय असा आहे की बोलताना त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की Ajit pawar यांनी छगन भुजबळ यांना मंत्रीपद दिलेलं नाही, त्यांचा विरोध होता, परंतु Devendra Fadanvis यांनी त्या ठिकाणी आणि भारतीय जनता पार्टीचे amit shaha यांनी वरून फोन केला आणि amit shaha यांनी फोन करून छगन भुजबळ यांना मंत्री करण्याची सूचना दिली, आदेश दिले आणि त्यानंतर ते मंत्री झाले. वास्तविक पाहता ज्या पक्षाचे ते आहेत त्या पक्षाचे प्रमुख Ajit pawar आहेत, त्यांना सुद्धा माहित नाही की छगनराव भुजबळ हे उद्या शपथ घेणार आहेत. त्यामुळे अजितदादा पवार हे दिवस दोन दिवस रात्री झोपले सुद्धा नसतील असं सुद्धा Sanjay Raut यांनी सांगितलंय. आणि त्याही पुढे जाऊन ते बोलले की एकनाथराव शिंदे यांच्या गटात सुद्धा असे काही नेते आहेत की कदाचित उद्या amit shaha किंवा वरिष्ठ नेत्यांकडून आदेश येईल आणि त्यांना सुद्धा eknath Shinde यांना माहित न होता मंत्रिमंडळामध्ये संधी मिळू शकते अशी सुद्धा शंका शंका आणि शक्यता ही Sanjay Raut यांनी व्यक्त केलेली आहे. छगनराव भुजबळ हे राज्याचे उपमुख्यमंत्री जर त्या ठिकाणी बसवले किंवा केले तर दोन मराठा उपमुख्यमंत्री आणि एक ओबीसी उपमुख्यमंत्री हा संदेश maharashtra त द्यायचा आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये त्याचा अधिकाधिक फायदा कसा आपल्याला होईल यासाठी भारतीय जनता पार्टी आणि महायुती रणनीती आखते का याची सुद्धा राजकीय परिसरामध्ये चर्चा सुरू आहे. खासदार Sanjay Raut काय म्हणाले ऐका.
दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरे यांनी शब्द पाळला नाही किंवा काही काही दगा दिला, हे पूर्णपणे चूक आहे.
दगा दिला.
दगा भारतीय जनता पक्षानं दिला. आम्ही शेवटपर्यंत त्यांच्याशी चर्चा करण्याचा आमचा विचार प्रयत्न सुरू होता, पण त्यांनी चर्चेचे दरवाजे बंद केले. त्यांना जास्त जागा मिळाल्या आमच्यापेक्षा, हे खरं आहे. आमच्या जागा त्यांनी पाडल्या, हेही खरं आहे. लक्षात घ्या, जो शब्द होता की पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टी, त्यांनी स्वतःचंच निवेदन ऐकावं, हॉटेल ब्ल्यू सीमधलं वरळीला जे बोलले आहेत ते amit शहांचं निवेदन ऐकावं. पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टीचा अर्थ त्यांनी समजून सांगायला पाहिजे maharashtra ला. पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टी, सत्तेचं वाटप समसमान होईल. आता सत्तेच्या वाटपात मुख्यमंत्रीपद नाही असं त्याने तिथे सांगितलं होतं का? मुख्यमंत्रीपद म्हणजे काय धर्मादाय पद नाही आहे ना. सत्तेच्या वाटपात मुख्यमंत्रीपद आहेच. बरं, मग तुम्ही तेच मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदेला कसं दिलं? तुम्हाला शिवसेनेला द्यायचं नव्हतं, पण शिवसेनेतला फुटलेल्या गटाला तुम्ही दिलं. तुम्ही तेव्हा उपमुख्यमंत्रीपद द्यायला तयार नव्हतं, आमच्या धोरणात बसत नाही सांगितलं. आज तुमच्याकडे दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत आणि भुजबळांच्या नावाचा पण तिसऱ्या नावाचा विचार सुरू आहे उपमुख्यमंत्री म्हणून. हे तुम्हाला चालतं? तुम्ही दगा देण्याच्या विचारानंच ते राजकारण करत होता त्यावेळेला, की शिवसेनेला दगा द्यायचा, शिवसेनेचे तुकडे करायचे भविष्यामध्ये, त्यानुसार तुमची ती आखणी आणि मांडणी सुरू होती. हे खरं आहे. त्यानंतर maharashtra च्या राजकारणाला एक वेगळी दिशा मिळाली. येणारा काळ ठरवेल ही दिशा काय चुकीची होती की बरोबर होती, पण येणारा काळ हेही ठरवेल की भारतीय जनता पक्षासारखे दगाबाज लोक आज दिसत असतील maharashtra च्या राजकारणात, ते उद्या असतीलच याची खात्री नाही.
मित्रांनो, आपण ऐकलं की खासदार Sanjay Raut हे काय म्हणाले. Sanjay Raut यांनी स्पष्टपणे सांगितलं की भारतीय जनता पार्टीनं आम्हाला धोका दिला, आम्ही त्यांना दिला नाही, परंतु एक मुख्यमंत्री द्यायला तुम्ही विरोध केला होता, ठरवून सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना मुख्यमंत्रीपद दिलं नाही, ते तुम्ही eknath Shinde यांना मुख्यमंत्रीपद दिलं कसं, या मर्मावर त्यांनी बोट ठेवलंय. आणि एक उपमुख्यमंत्री चालत नव्हता, तिथं तुम्ही दोन उपमुख्यमंत्री या ठिकाणी केलेले आणि आता छगनराव भुजबळ यांना सुद्धा उपमुख्यमंत्री करण्याच्या हालचाली या ठिकाणी तुम्ही करतायत. हे तुम्हाला शोभतं का, हे तुम्हाला पटतं का, आणि हे तत्व तुमचे कुठं आता बसवले जात आहेत, हे सुद्धा प्रश्न Sanjay Raut यांनी उपस्थित केला आहे. मित्रांनो, छगनराव भुजबळ हे जर उपमुख्यमंत्री झाले तर बहुजनांना किंवा ओबीसींना आम्ही त्या ठिकाणी संधी दिली हे भारतीय जनता पार्टीला दाखवायचंय आणि उपमुख्यमंत्री म्हणून जर दिले तर Ajit pawar आणि छगनराव भुजबळ या दोघांचंही पटत नाहीये. हे पहिल्यापासून पटत नाही, आताही पटत नाही. त्यांना लोकसभेला सुद्धा अजित पवारांनी उमेदवारी दिली नव्हती, राज्यसभेवर पण त्यांना घ्यायला विरोध केला होता आणि मंत्री म्हणून सुद्धा त्यांना घ्यायला विरोध केला होता. हेच खासदार Sanjay Raut यांच्या बोलण्यातून या ठिकाणी दिसतंय. परंतु भारतीय जनता पार्टीनं छगन भुजबळ यांना मंत्रिपदाची संधी दिलेली आहे आणि आता ते उपमुख्यमंत्री करून एक पुन्हा राजकीय मोठी खळबळ या राज्यामध्ये ओबीसी समाजाची मतं घेण्यासाठी भविष्यात किंवा काही दिवसामध्ये करू शकतात, असे संकेत या ठिकाणी आपल्याला मिळत आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय?
छगनराव भुजबळ यांना भारतीय जनता पार्टी उपमुख्यमंत्री करेल का? आणि छगनराव भुजबळ यांना जर उपमुख्यमंत्री केलं तर मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत उभा राहिलेला कोट्यवधी मराठा समाज हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सोबत उभा राहील का? याचे परिणाम येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कसे असतील? तुमचं मत तात्काळ कळवा, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण देशातून असते, ती अत्यंत अभ्यासू असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. मित्रांनो, दिलेली माहिती आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि डीएस न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो प्लीज डीएस न्यूजला सबस्क्राईब करा आणि आम्हाला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन माहिती घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.